नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहत the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेतील रौप्य महोत्सवाची हिंदू नववर्ष स्वागत यात्रेला अत्यंत उत्साहात सुरुवात झाली. ढोल ताशाचा गजर आणि पारंपरिक वेशात सहभागी झालेले कल्याणकर इंडियन मेडिकल असोसिएशनकडे यंदा आयोजनस्पद असून यंदा प्रथमच सर्वसमावेश अशी स्वागत यात्रा झाली. कारण प्रत्येक समाजातील नागरिक आपापल्या पारंपरिक वेशात उत्स्फूर्तपणे सहभागी झालेला आहे. चौका चौकात काढण्यात आलेल्या सुंदर आकर्षक अशा रांगोळ्या या स्वागत यात्रेचे विशेष आकर्षण ठरले. यात्रेत इंडियन मेडिकल असोसिएशन चित्ररथ, कल्याण डोंबिवली महापालिका मतदान जनजागृती चित्ररथ, के डी एम सी विद्युत विभाग सौर ऊर्जा जनजागृती चित्ररथ, सुभेदारवाडा कल्याण आदी रथ सहभागी झाले होते. कल्याण पश्चिम येथील मुरबा रोड येथील स्वागत यात्रा सुरू झाली असून रामबाग, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, टिळक चौक, लाल चौकी मार्ग ही स्वागत यात्रा फडके मैदानात पोचली. तर यंदा प्रथमच मुख्य स्वागत यात्रेसोबत खडकपाडा आणि आधारवाडी येथून दोन उपस्वागत यात्रा निघाल्या. दरम्यान या यात्रेत भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे देखील सहभागी झाले होते.
आणि स्वागत यात्रेच्या निमित्ताने गुढीपाडवा, हिंदू नववर्ष, या नववर्षाचे स्वागत आणि नववर्षानिमित्त तमाम माझ्या कल्याणवासीय सर्व बांधवांना, भगिनींना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही शुभेच्छा. प्रचाराची सुरुवात झालेली आहे, परंतु आज खूप शुभ दिव-, शुभ दिवस आहे, कारण आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस म्हणजे आज नवीन वर्षी सुरुवात होत आहे आणि म्हणून नवीन वर्षात आपण नक्कीच एक नवीन संकल्प करू, परिवर्तन करू. आणि प्रचार, प्रचाराचा एक पार्ट वेगळा आहे राजकीय, परंतु परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि म्हणूनच आज नवीन वर्षाचा संकल्प, परिवर्तनाचा संकल्प अशा प्रकारे आपण नववर्षाचे स्वागत करू. खूप चांगला प्रतिसाद आहे. आपण पाहतात मोठ्या प्रमाणात सर्वजण प्रचाराच्या याच्यात सहभागी होत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण गेले अनेक दहा वर्ष पंधरा वर्ष झाली कुठल्याही प्रकारचं काम न झाल्यामुळं लोकांचा देखील परिवर्तनाविषयी खूप उत्साह आहे आणि म्हणून खूप चांगला प्रतिसाद यावेळेस महाविकास आघाडीला आहे.
मला माहीत आहे की आज गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष आहे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये अ, शोभायात्रा ह्या प्रसिद्ध आहेत. आज कल्याणची शोभायात्रा ही पंचवीसावी म्हणजे रौप्य महोत्सवी शोभायात्रा आहे.
अ, आज जवळपास वीस पंचवीस हजार लोक या अ, कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. अ, आपण जर पाहिलं तर वेगवेगळे रथ इथे आहेत. आम्हीसुद्धा महानगरपालिकेमार्फत अ, जसं आत्ता आपल्याला माहिती आहे की वीस मे दोन हजार चोवीस रोजी ठाणे जिल्ह्यामध्ये अ, लोकशाहीचा उत्सव आहे. देशाचा अभिमानाची बाब आहे की एवढा मोठ्या लोकशाहीचा हा उत्सव आपण साजरा करतोय. वीस मेला मतदान करण्याच्या अनुषंगाने जनजागृती करावी म्हणून आज आम्ही रथ ठेवलेला आहे. या शहरामध्ये हा रथ संपूर्ण शहरामध्ये फिरत आहे, डोंबिवलीमध्ये सुद्धा श- फिरत आहे. आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज या निमित्ताने अ, सुरू केल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही वीस मे ही तारीख जी आहे ती या निमित्ताने सगळ्यांच्या तोंडी अ, कशी येईल याचा प्रयत्न करत आहोत. हा उत्सव लोकशाहीचा आहे, लक्षात असू द्या. वीस मे दोन हजार चोवीस.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.